लय भारी मजा येते इथे. हे बघा, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. किती भारी वाटतं सिरियसली. स्वतःला त्रास व्हायला लागला तेव्हा आला पाहिजे दवाखान्यात. लय डेंजर आहे. हसते बघा कसा. डॉक्टर बोलले 13वा नंबर आहे भाईचा. नंबर माहिती का याचं कसं माहिती का, यो कुठली गोष्ट मनावर घेत नाही. याला कसं वाटतं थोडी आहे लगेच जाईल लगेच जाईल. मग आता याला समजलं असेल की थोडी बोलून होत नाही, कारण की नंतर वाटल्यावर समजतं त्याचं दुःख किती होतं किती नाही. तर भाईला गोळ्या दिल्यात, आता टाइमशीर घेतल्या तर लवकर बरा होईल डॉक्टर बोलला. Is good morning, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग, म्हणजे मॉर्निंग तर लवकर झाले, फक्त ब्लॉगिंग लेट चालू आहे. जरा सकाळपासून जरा काम करत होतो म्हणून ब्लॉग काय चालू नाही गेला. सो सर्व काम वगैरे करून झालेलं, एकदम फ्री झालं आहे. कुणाल सोबतच चाललो मी. कुठं जायचं आपल्याला?
मी तुझ्याबरोबर चाललो.
हा,
मी तुझ्याबरोबर चाललो.
चालेल, चला आम्ही चाललो होतो मिनी इस्कॉनला, इथंच नेवालीची इथं जवळच्या जवळ. तर चला निघूया. काजू, मी, कुणाल, आम्ही तिघच जण आहे. आम्ही तिघच जण चाललो आहे. तर चला तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. किती मजा येते काय येते ते नक्कीच बघा. सो कुठं चाललो ते पण नाही माहीत. मी तर येऊ, तू गेलता का पहिले? हा, मी पण पहिल्यांदा चाललो, काजू सोबतच चाललो. तर काजू बोलला म्हणतो चल. तर त्याचा ब्लॉग पण आहे, माझा ब्लॉग पण आहे, दोघांना पण तेवढंच प्रेम द्या. असं नका की त्याचा बघू का माझा बघू, पण दोघांना पण तेवढंच प्रेम द्या भरभरून. तर चला निघतोय आता गाईच आम्ही. या इथला देवेश आलाय. देवेश चला निघूया. तर कुणाला जरा तकलीफ होते चालायला, तिथे जरा पाहायला लागले ना, ठेच लागलेली वाटतं, म्हणून त्याला जरा चालायला जरा जास्त तकलीफ होते. त्यासाठी त्याला जरा सपोर्ट देऊन चालतोय मी. तर बघा आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, किती मजा येते काय येते. इथं जरा काम चालू होतं साईडला रोडाचा, म्हणून जरा खटखट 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 आवाज येत असेल तर आवाजाला इग्नोर मारा. आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला तर काय, आपले भाऊ पण आलेले आहेत, बरेच दिवस झाले बोलले की कुठं घे, आम्हाला कुठं घेऊन जात नाही. तर चला आता यांना पण घेऊन जातो बरं. आज अशी पण आपल्याला सुट्टी आहे, यांना पण कुठेतरी फिरायला नाही होत. यो तो कितीतरी वेळा बोललेला चल चल, यो पण चला जाऊया. साईडला मंथन गाडी काढतोय, लवकरच निघेल. चला तर आपल्या मंथन भाईची गाडी आलेली आहे. हिनं ये भाई या साईडचा दरवाजा खोली नाही. अरे भाई जर आता चाललोय तर जरा वाटलं पाहिजे ना काहीतरी, चाललोय कुठेतरी.
चला निघूया. कुठे जायचं आपल्याला?
इस्कॉन.
हा?
कल्याणच्या इस्कॉन.
कल्याणच्या इस्कॉनला का नेवाली?
कल्याण ना, कल्याणला जातो.
कल्याणला का? तर चला निघूया. मागे आपला कुणाल बसला. कुणाल, का आला तुला?
आमच्या हातात खराब आहे.
बोल कुणाल, काहीतरी बोल.
नहीं, अभी कुछ नहीं बोल सकता.
अरे बोल यार, बोलने से सब होता है यार. तुम्हाला काय नाही ना?
काय नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
चला निघूया. नाही, याचा ब्लॉग बी चालू होईल बघा आता 5 मिनिटात. करा याच्या ब्लॉगला बी सपोर्ट. चला तर गाईज, आम्ही आता पोहोचलो मंदिराच्या इथे. पब्लिक वगैरे नाही, क्राऊड वगैरे काय नाही, तर भारी वाटतंय एकदम निवांतमध्ये. सगळेच गेलेत आतमध्ये, तर आपण पण जाऊया, मस्त दर्शन वगैरे घेऊया. तुम्हाला दाखवतो बघा आतमध्ये खूप म्हणजे खूपच आणि एकदम शांतता आणि एकदम भारी वाटतं सिरियसली. तुम्हाला जवळून जाऊन दाखवतो, लय भारी. न क्राऊड नाही, काय नाही, लय भारी मजा येते इथे. हे बघा, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सो चला वरती जाऊन बघूया. इकडे पण वरती पण काहीतरी आहे वाटतं, तुम्हाला दाखवतो. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा फक्त असंच. मस्त दर्शन करून इथं बसलेत आरामात. काय बोलतो कुणाल? कुणाल जरा जास्त स्माईल करतोय, काय माहित काय विषय.
पर्सनल प्रॉब्लेम आहे.
मंथननी ब्लॉग चालू केला, मी पण केलाय. माझा मोबाईल झाला बंद, त्यामध्ये चार्जिंग वगैरे काहीच नाही. 2% चार्जिंग होती. लाईव्हला यूट्यूबला लाईव्ह आलो, सगळी चार्जिंग वगैरे खपली. आता मंथनच्या मोबाईलमध्ये ब्लॉगिंग चालू केली आपण. चला वरती जाऊन बघायचं का म्हणतात? वरती जाऊन बघायचं का काय? चला वरती जाऊन बघूया. बघू कोणी बोललं नाही पाहिजे आत कशाला चाललंय काय, एकदा चेक करू काय आहे, काय नाही. सो तुम्ही पण या, आपल्या इथं जवळच जवळ. तर तुला कसं वाटतं म्हणतात?
शांत वाटते इथं आलं, कोणीच नाही आज. अरे इतकी
गाईज, वरतून व्ह्यू बघा किती भारी येतोय. हे बघा या झुंबर, कसलं वाटतं झुंबर, किती भारी वाटतं सिरियसली.
बस गाईज, बघू शकता किती भारी असं सुंदर असं मंदिर आहे ह्यो. क्लायमेट पण खूप भारी आहे. कुणाला पायाला इथे पायाला ठेस लागली म्हणून तो तसं चालतंय.
पैसे मिले गाइस, पैसे अलग है.
<laughs> चला, पाणी पिला बोलतो तुम्ही? तू ना पिणार का पाणी?
नाही.
लय चविष्ट आहे.
पाणी.
लय चविष्ट.
चला, याने पण पाणी पिला.
कलर होता वाटर कलर.
निघू. चला तर काही मस्त दर्शन वगैरे करून झालेलं आहे. एवढं ऊन लागते भाई, लवकरच आलतो म्हणजे पब्लिक वगैरे काहीच नव्हती. जसं आम्ही बाहेर निघलो तशी पब्लिक यायची चालू झाले, फुल क्राऊड वगैरे. चला आता निघतोय. भारी वाटलं, खूप भारी. निघतोय आता वाजता. कसं वाटतं तुला, कसं वाटतंय?
एकदम भारी वाटलं, बरं वाटलं जरा.
चला आता कुठेतरी काहीतरी खाऊ जाऊ जाऊ जाता आता पहिले रस्त्यात. मंथन बोलते मला दुकानावर जायचं, पण जाता आता काहीतरी खाऊ, नंतर जाऊ ना. हे बघा बाहेरून बघा कसं वाटतं मला.
आपल्याने गाणी लावल्या चालू कर ना क्लिप, अजून मजा येईल.
मला नाही आवडत तसं. हे माझा ब्लॉग आहे ना. चला तर काय, संध्याकाळ वाजले 8:30 वाजले. तर मी आणि कुणाल चाललो दवाखान्यात. तुम्हाला बोललेलो बघा दुपारी कुणालच्या पायाला लागले जरासं, तर जरासं आहे तोपर्यंत दाखवून येऊ ना, वापस जास्त झालं तर वापस त्याला जास्त त्रास होईल. तर चला जाऊया दवाखान्यात. इथेच जायचं आपल्या नाक्यावर. काल गाडीवर चाबी लागे नाही का? चला गाईज, शुभमची गाडी पण इथंच आहे. किती दिवस झाले नवरात्रीपासून इथंच वाटतं. चालू का मी? लागो बिगो काय पण हो, पण भाई गाडी कोणाला देणार नाही चालवायला, एवढा आहे त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स स्वतःमध्ये लय ठेवतो. तर चला निघूया, बघू आता किती. याला बोललेलो जेव्हा कमी होतं तेव्हाच दाखव बरं, नाही ऐकलं. होईल होईल बरं, होईल होईल, अजून बरं झाला नाही. आता निघतोय, बघू डॉक्टरला दाखवू आणि बघू काय ते. तर चला आता निघलो आम्ही इथून. Let's go, चलो. चला तर गाईज पोहोचलो दवाखान्यात. कुणाल बघा एक साईडला झोपले इथं. जास्त दुखते व्हायचा जरा पाय, एक साईडचा जेव्हा पूर्ण पाय पेन करताय का कसा करताय. सो तुम्हाला बोललेलो बघा त्या पायाला काहीतरी लागले, त्याने कमी होतं तेव्हा लक्ष नाही दिलं, जेव्हा जास्त दिलं तेव्हा लक्ष द्यायला लागला, जेव्हा स्वतःला त्रास व्हायला लागला तेव्हा आला पाहिजे दवाखान्यात. लय डेंजर आहे. हसते बघा कसा. डॉक्टर बोलले 13वा नंबर आहे भाईचा, नंबर पण दिले. तर बघू आता केव्हा येतं केव्हा नाही. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्युअस राहा. चला तर गाईज भाईला आत्ताच दवाखान्यातून आणलाय ना, या हाईटला मस्त गोळ्या घ्यायला आलं. बघू आता गोळ्या टाइमशेर घेतो का नाही भाई आपला. हे बघा त्या हाईटला दवाखान्यातून आलो होतो भाई, तर लगेच मेडिकलवर पण आलो गोळ्या वगैरे घ्यायला.
270.
बोल बोल, खाशील ना बरोबर? एक इंजेक्शन दिलं तर भाई तोंड बघा त्याचं कसं झालंय. चला तर काय, आता चाललोय घरी. मस्त मेडिकल मधून गोळ्या वगैरे घेतलेल्या आहेत भाईला. भाईने आता टाइमशीर गोळ्या घेतल्या पाहिजेत, कारण की भाईचा भरोसा नाही घेईल का नाही. यो याचं कसं माहिती का, <laughs> याचं कसं माहिती का, यो कुठली गोष्ट मनावर घेत नाही. याला कसं वाटतं, थोडी येईल लगेच जाईल लगेच जाईल. मग आता याला समजलं असेल की थोडी बोलून होत नाही, कारण की नंतर वाटल्यावर समजतं त्याचं दुःख किती होतं किती नाही. तर भाईला गोळ्या दिल्यात, आता टाइमशीर घेतल्या तर लवकर बरा होईल डॉक्टर बोलला. तर भाई मला वाटत नाही टाइमशीर गोळ्या घेईल म्हणून, तरी पण बघू आता 2-3 दिवस लागेल बोलला. आता 2-3 दिवस घेतलं तर बरं. घेशील ना नक्की का? खरं सांग ना, मला तर भरोसा नाही. तर गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.